आज दसरा दसऱ्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर योगायोगाने आज राष्ट्रीय व्यसनाधीनता प्रतिरोधक दिन म्हणून आहे, जे शासन अ, हा दिन साजरा करतो आणि या निमित्तानं लोकांना म्हणजे जे व्यसनाधीन आहेत त्यांच्यासाठी अ, प्रतिरोधात्मक काही अ, उपाययोजना असतात, उपचार राहता असतात, ते राबवतात. आज सुट्टी असल्यामुळं अ, दवाखान्यात आम्ही राबवू नाही शकलो ते. तर माझा बालमित्र बाळू मारुती उर्फ मारुती गोपने अ, हा बरेच दिवसापासून दारू पियाचा. मागील सहा महिन्यापूर्वी त्याने दारू सोडली. मी बरेचदा त्याला विनंती केली होती, परंतु त्यानं त्याच्या मनावर नियंत्रण करून या दारूपासून स्वतःची सुटका केली. अ, तर अ, त्याला सर्वप्रथम तर अभिनंदन करतो, त्यानं दारू सोडली आणि आपल्या आयुष्याला एक चांगली आणि नवी सुरुवात त्यांनी सुरुवात केली. तर दारू सोडल्यानंतर कसं वाटतं, पूर्वीला काय होतं ते सांगा.
पहिले दारू पिल्यावर अवघड होतो.
काय क- कसं व्हायचं?
काहीच म्हणजे काय लई धिंगाणा व्हायचा ना दारू पिली तरी हे नव्हतं काही.
हां, हां, आर्थिक नुकसान झालं, घरात पैसे पण, हां हां, घरात पण भांडणं व्हायचे.
हां हां पैशाची बरबादी झाली, शरीराची बी. घरा घरात घरात तर लई भांडणं म्हणजे आता ते कोणीच बोलेना.
हां, आता आता सन्मानानं वागवतात.
हां हां हां
आणि असं दारू पिऊन असताना काय करायचे?
म्हणजे काहीच नव्हतं आपलं, कुत्र्याचं कुत्रे कुत्र्यासारखी हाल होते आपले.
हो, व्यवस्थित बोलायचे. आता व्यवस्थित मानपान देतात सगळं, प्रत्येक गोष्टीला घरात सुद्धा विचार आणि पैशाचं पण.
हो. पैशाचा विचारित नाही तर आपण दारू सोडित आहोत.
हां, किती नुकसान झालं बरं? किती कशी पियाची तुम्ही रोजची?
दररोज आम्ही दोन तीनशे रुपये, तीन चारशे रुपये दररोज दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
तीनशे म्हणजे रोजच, म्हणजे जवळपास महिन्याभरात, हां, महिन्याभरात किती नुकसान व्हायचं?
बघा ना तुम्ही, लावा ना किती हिसाब आहे तीनशे
जवळपास दहा एक हजाराची दारू पियाचं एक म्हणजे पिणारा पिणारा आजच्या घडीला आजची दारूची किंमत मला वाटतं देस
वरी हो, मात्र कमी नाही.
एकशे दहा रुपये
हां देसीची देसीची क्वार्टर राहते, काय राहते क्वार्टर एकशे दहा रुपयाची.
क्वार्टर
आणि अं, त्या दे विदेशी जी म्हणतो आपण दारू जवळपास साडेतीनशे रुपयाची.
साडेतीनशे.
एक जरी पिलं तर किती पियाचं दिवसातून?
दोन चार रुपये
चार पियाचा. हे म्हणजे असं न न चुकता की म्हणजे सांगण्याचा उद्देश आहे याचा मित्राचा माझ्या की बुवा मी पिऊन किती नुकसान केलं आणि याच्यापासून इतरांनी सुद्धा प्रेरणा घ्यावी. म्हणजे दारू सोडणं हे शक्य आहे, हां, कुठं जाया जाण्याची सुद्धा गरज नाही.
मनानं सुट्टी, कुठं जायची गरज नाही.
परंतु अल्कोहोल विड्रॉल जे काही सिम्पटम आहेत त्यांना एक वैद्यकीय उपचार घेणं गरजेचं असतं. तुम्ही जवळचे जे काही शासकीय दवाखान्यात जरी गेले किंवा नांदेडसारख्या दवाखान्यात जे अल्कोहोल विड्रॉलचे खूप सारं शरीरावर दुष्परिणाम झालेला असतो, जसे लिव्हर खराब होण्याची शक्यता राहते, किडनीवर सुद्धा येते, कावीळसारखं लक्षण असतात, त्या रुग्णांना मात्र आपल्याला उपचार घेणं गरजेचं आहे. हा मेहनत करायचा, कष्ट करायचा, दारूसोबत आहारसुद्धा व्यवस्थित घ्यायचा, जेवण चांगलं करायचं ना.
मग दारू तो ऑफिस काहीच नव्हतं.
हां, तर दा- जर जेवण कमी असतं असेल आणि जास्त अधिक दारू असेल तर लवकर अवयव आपले निकामी होतात. त्या हां, जेवण सुद्धा म्हणजे भूक मंदावते, कारण लिव्हरचंच काम आपलं बिघडते.
अहो, दारू पिल्या जेवणच नव्हतं आपलं.
त्यामुळे भूक मंदावल्यामुळं लिव्हरवर सूज येते, कावीळसारखे आजार होतात, किडनीवर सूज येते आणि किडनी निकामी होऊ शकते, लिव्हरसुद्धा निकामी होऊ शकते. त्या त्यासाठी वेळेत आजच्या तरुणांनी, विशेषतः तरुणांना आज अ, अ, सुरुवात कुठून होते ते तंबाखू पुडी, साध्या पुडीपासून ते व्यसनाधीनतेकडे वळल्या जातात. साधी पुडी असते, ते पुडीचं रूपांतर गुटखा पुडीत जाते. नंतर गावोगाव आज मटेरियल होतो, खातात आणि बिडी सिगरेटसारखे व्यसन करतात. त्याचंच रूपांतर काही वेळानंतर, काही दिवसानंतर आज किशोरवयीन वयात ज त्या मुलांनी जर हे व्यसन सुरू केलं तर त्याचं तरुणपणी तरुण वयात येऊपर्यंत तो दारू पिण्याची शक्यता असते आणि जिथून आपल्या आयुष्याला एक चांगली दिशा देण्यापेक्षा तो आपल्या दिशा भरकटतो आणि आपल्या स्वतःचं तर आरोग्य बिघडतो, त्याच्या कौटुंबिक आरोग्य सुद्धा म्हणजे कौटुंबिक कौटुंबिक आर्थिक नुकसान सुद्धा त्या माध्यमातून होते. तर या सर्व गोष्टीपासून बचाव करण्यासाठी प्रथमतः ज्याच्या मनात हे व्यसन अ, करण्याची इच्छा आहे त्यानं स्वतःच पहिलाच प्याला त्यानं पहिलाच पॅक म्हणतात त्याच्यापासूनच स्वतःला आवरायला हवं. हेच जर आवरलं तर ते आयुष्यभर कधीच पिणार नाही. तुम्ही जरी एकदा जरी पिलं तर ते तेवढाच का होईना आपल्या शरीरावर दुष्परिणाम त्याचा होत असतो. तर त्यापासून स्वतःचा बचाव अ, किशोरवयीन मुलांनी, अ, तरुणांनी करायला हवा. त्याचबरोबर त्याच्या घरातल्या आईवडिलांनी सुद्धा आपलं मूल कोणाच्या कोणत्या संगतीला आहे किंवा काय करतो, काय खातो पितो या गोष्टीवर सुद्धा आवर्जून लक्ष द्यावं. त्याला पहिल्यांदाच जर प- एक दोनदा जर हट हटकवलं किंवा त्याचा विरोध केला तर त्यांना त्याच्या मनात एक भीती होते की बा मला घरी विचारणारं कोणी आहे, दारू पिलं तर हे नुकसान आहे. अ, ती- एवढं जरी जर सुरुवात केली तरी त्याला बरीचशी भीती होते दारूपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी. त्याचबरोबर अ, सोबतच मित्रसंगतीमध्ये बरेचदा आपण आग्रहा खातीर अ, पी बुवा मित्रासाठी पित नाही का, असा आग्रह मित्र बरेच जण करतात एकमेकाला. ते सुद्धा करणं अ, चुकीचं आहे. खरा मित्र, सच्चा मित्र हा आपल्या मित्राला व्यसनापासून बचावासाठी प्रयत्न करतो, ना की त्याला दारू पाजवण्यासाठी किंवा दारू प्र पिण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी. आपली खरी मैत्री ही एकमेकाला चांगलं आरोग्य देणं, चांगली साथ देण्यासाठी असते, ना की व्यसनाधीनतेकडे नेण्यासाठी. तर मित्रांनी सुद्धा, आपल्या मित्रांनी सुद्धा आपल्या मित्राला दारू सोडवण्यासाठी प्रयत्न करावा किंवा त्याला दारू सोड म्हणून साठी सुद्धा आग्रह करावा. आजच्या या व्यसनाधी अ, राष्ट्रीय व्यसनाधीनता प्रतिरोधक दिनानिमित्त सांगण्याचा आणि विशेष म्हणजे आज दसरा आहे, या दसऱ्याच्या या अ, दिनी आपण आपल्या असे अ, आपल्यात असलेले जे काही दुर्गुण असो, मग ते व्यसनाचे असो किंवा इतर काही वे- अ, दुर्गुण आहेत, त्याचं सुद्धा दहन करायचं असतं. त्यासाठीच हा अ, दसरा अ, आपण अ, भारतीय अ, साजरा करत असतो. हेच जे काही दु दुःख, दारिद्र्य, दुर्गुण, व्यसनाधीनता या दस या अ, या रावणरूपी अ, व्यसनाधीनतेला सुद्धा आज आपण अ, जाळ जाळायला हवं. दस पुनश्च एकदा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्व तरुणांना, किशोरवयीन माझ्या सर्व बांधवांना, विशेषतः आज मी माझ्या गावात आहो, गावाचा एक पार आहे. या पारावर गावातल्या अनेक गोष्टी बाबत अनेक पिढ्यांनी इथं चर्चा केलेली आहे. गावातल्या चर्चेसोबतच, विषयासोबतच तर रा राज्यभरातल्या, राष्ट्रभरातल्या, जगभराच्या चर्चा इथं करतात. गाव एकत्र येते. आजच्या या मोबाईलच्या युगामध्ये तरी माणूस इथं मी बघतो तरुण मुलं आल्यापर्यंत त्याच्या हातात मोबाईल राहतो. ते एक प्रकारचं व्यसनच आहे. ते डिजिटल व्यसन जे म्हणतो आजच्या घडीला सगळ्यात घातक ते झालेलं आहे. दारूपेक्षाही घातक ते काही जर त्यांना वेळीच आवर नाही घातला तर दारूपेक्षाही घातक हे मोबाईलचं किंवा डिजिटलचं व्यसन घातक ठरू शकतं. त्यासाठी सुद्धा वेळेत आपल्याला जागृत व्हायला हवं. तरुणांना परत एकदा एक आव्हान की दारू, तंबाखू, सिगरेट इत्यादी व्यसनापासून सुद्धा आपल्याला प्रतिरोध करायचाच आहे. त्याचबरोबर डिजिटल जे काही मोबाईल, इंटरनेटचं किंवा सोशल मीडियाचं व्यसन आहे त्यापासून सुद्धा बचाव करणं गरजेचं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातूनच हा मी व्हिडिओ प्रसारित करेल, परंतु त्याला सुद्धा आपल्याला वापरायला सुद्धा त्याची मर्यादा हवी. बघा, आपण आजारी पडलो तर आपल्याला एक औषधच त्याला नीट करू शकते. हां, औषधापासूनच आपण कुठलाही आजार नीट बरा होऊ शकतो. पण तेच जर औषध आपण अतिरेक किंवा ओव्हरडोस जर घेतला तर तेच औषध आपल्याला आजार नीट करणारं जीव घेणं ठरू शकतं. तर त्यात कुठल्याही चांगली गोष्ट किंवा हे मर्यादित आणि योग्यरित्या वापर केला तर ते आपल्या उपयोगासाठी होते. तर दसऱ्याच्या परत एकदा वारंवार शुभेच्छा. धन्यवाद.